नमस्कार यूट्यूब मंडळी, मराठी चित्रपटसृष्टीतील अतिशय लोकप्रिय अभिनेते म्हणून भरत जाधव ओळखले जातात. कधी काळी विनोदाच्या टायमिंगने रंगभूमी गाजवणारे भरत जाधव संपूर्ण महाराष्ट्राचे लाडके आहेत. त्यांनी आजवर अनेक मराठी चित्रपटांमध्ये काम केले आहे. तसेच ते काही बॉलिवूड चित्रपटांमध्येही दिसले होते. आता भरत जाधव छोट्या पडद्यावरील एका मालिकेत दिसणार आहेत. चाहत्यांसाठी हा सुखद धक्काच आहे. पण ही मालिका कोणती हे जाणून घेण्यासाठी सर्वजण उत्सुक आहेत. भरत जाधव हे झी मराठी वाहिनीवरील पारू या मालिकेत दिसणार आहे. झी मराठी वाहिनीने त्याच्या अधिकृत इंस्टाग्राम अकाउंटवर पारू मालिकेच्या आगामी भागाचा प्रोमो शेअर केला होता. या प्रोमोमध्ये सूर्यकांत कदम या खलनायकाची एंट्री होणार असल्याचे दाखवण्यात आले होते. आता या खलनायकाची भूमिका अभिनेते भरत जाधव करणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. भरत जाधव एका दमदार खलनायकाची भूमिका साकारताना दिसणार आहेत. अभिनेते भरत जाधव हे नुकताच श्रीकांत या बॉलिवूड चित्रपटात न्यायाधीशाच्या भूमिकेत दिसले आहेत. त्यांचा हा चित्रपट चांगली कमाई करताना दिसत आहे. त्यानंतर ते हसताय ना हसायला पाहिजे या कार्यक्रमात मुख्य पाहुणे म्हणून कायम दिसत आहेत. आता त्यांची पारू मालिकेत एंट्री झाली आहे. भरत जाधव यांना मालिकेत पाहण्यासाठी सर्वजण उत्सुक आहेत. तर मित्रांनो, आपण भरत जाधव यांना पुन्हा छोट्या पडद्यावर पाहण्यासाठी किती उत्सुक आहात हे कमेंटमध्ये नक्की सांगा.